आज आपण छान अशा खमंग खुसखुशीत कोथिंबिरीच्या वड्या बनवणार आहोत. कोथिंबीर स्वस्त झाली की आपण कोथिंबिरीच्या वड्या बनवतो, कोथिंबिरीचा ठेचा बनवतो आणि ह्या वड्या आपण अगदी वेगळ्या पद्धतीने बनवणार आहोत. मस्त डाळी भिजवून डाळींचा वापर करून आपण या ठिकाणी ह्या वड्या बनवलेल्या आहेत. बेसन पिठाचा वापर न करता डाळी भिजत घालून जर ह्या वड्या बनवल्यात तर चवीला अप्रतिम लागतात, अप्रतिम चव लागते, तसंच अतिशय खुसखुशीत होतात आणि तुम्ही पुन्हा पुन्हा बनवून खाणार इतक्या छान तयार होतात. नमस्कार, स्नेहल रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. एक मोठी वाटी घ्यायची आहे. ह्या वाटीमध्ये आता कुठल्याही वाटीने एक वाटी चणा डाळ घ्यायची आहे. ह्याच वाटीने दीड वाटी मुगाची डाळ घ्यायची आहे. दोन डाळींचा वापर करून आपण ह्या वड्या बनवणार आहोत. आता ह्या डाळी आपण एकत्र करून दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेऊया. दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेऊ. धुतल्यानंतर पाणी टाकून डाळी तीन ते चार तास भिजत ठेवायचे आहे ठेवायच्या आहेत. तीन चार तास आता डाळी आपण भिजत ठेवूया. दुपारी मी ही डाळ भिजवलेली आहे आणि संध्याकाळी कोथिंबिरीच्या वड्या बनवणार आहे. एक झाकण झाकून तीन ते चार तास आपण डाळी भिजत घालू. तीन ते चार तास झालेले आहेत, डाळी छान भिजलेल्या आहेत आणि या ठिकाणी आपल्याला आता लागणार आहे कोथिंबीर. कोथिंबीर स्वच्छ निवडून घेतलेली आहे. तुम्हाला जितकी कोथिंबीर टाकायची तितकी कोथिंबीर टाकू शकतात. आता ही कोथिंबीरही मी स्वच्छ धुवून घेणार आहे आणि पाणी पूर्ण त्याचं काढून घ्यायचं आहे. म्हणजे एखाद्या चाळणीवर कोथिंबीर धुवून ठेवायची, म्हणजे त्याच्यातलं सगळं पाणी निघून जाईल. डाळीतलं सगळं पाणी काढून घेतलं आहे. डाळ छान भिजलेली आहे. आता ही डाळ आपण मिक्सरला सर्वात प्रथम दळून घेणार आहोत आणि कोथिंबीरही बारीक कट करून घेणार आहोत. सर्वात अगोदर आपण डाळ दळून घेणार आहोत. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये आता अर्धी डाळ टाकून घेऊया. जास्त आहे डाळ म्हणून अर्धी डाळ टाकून घेऊ, अर्धी डाळ नंतर दळून घेऊया. अर्धी डाळ टाकून घ्यायची आणि <coughs> आता वड्यांसाठी आपल्याला या ठिकाणी काही वस्तू लागणार आहेत. ह्या वस्तू देखील या डाळीबरोबरच आपण टाकणार आहोत. तर या ठिकाणी आपल्याला दहा ते बारा लसूणच्या पाकळ्या, एक मोठा चमचा धणे, एक चमचा जिरे आणि एक मोठा चमचा बडीशोप हे सर्व साहित्य ह्याच डाळीमध्ये टाकून घेऊ. मग पुढची जी डाळ दळू ती याच्यामध्ये आपण मिक्स करून घेऊ नंतर. आवडीप्रमाणे हिरव्या मिरच्या घ्यायच्या आहेत, तुम्हाला जितकं तिखट पाहिजे तितकं. लाल हिर हिरवी मिरचीच लाल झालेली आहे, त्या देखील टाकून घेतलेल्या आहेत. आणि ही डाळ आता आपण जाडसर रवा जसा असतो तसं दळून घ्यायचं आहे. खूप पीठ पण करायचं नाही, जाडसर ठेवायचं थोडंसं. आणि छान असं रवेदार या ठिकाणी दळून घेतलेलं आहे, जाड रवा असतो तसं. आता वाटीमध्ये काढून घेऊया आणि जी उरलेली जी डाळ आहे ती देखील आपल्याला दळून घ्यायची आहे. आता दळताना जर तुम्हाला डाळ डाळीमध्ये थोडंफार पाणी टाकावं लागलं तर टाकायचं, खूप नाही टाकायचं, थोडंसं टाकायचं कोरडं वाटलं तर. पुढची डाळ देखील अशाच पद्धतीने दळून घेणार आहोत. सगळं साहित्य अगोदरच टाकलं आपण, आता दुसऱ्या बॅ डाळीमध्ये काही टाकायचं नाही. ही दळल्यानंतर पहिल्याच्या डाळीमध्ये आपण मिक्स करून घेणार आहोत. इतके अप्रतिम वड्या लागतात की तुम्ही बेसन पीठ टाकून ज्या वड्या बनवतात त्यापेक्षा सुद्धा अतिशय सुरेख अशा ह्या वड्या तयार होतात आणि खूप चविष्ट लागतात. पुन्हा पुन्हा तुम्ही अशाच पद्धतीने बनवाल, इतक्या छान वड्या तयार होतात. आधीच्या डाळीमध्ये नंतरची दळलेली डाळ मिक्स करून घ्यायची, म्हणजे सगळं साहित्य जे आहे ते मिक्स होऊन जाईल. आता या ठिकाणी डाळीचं सारण जे आहे ते बॅटर मिक्स करून घेतलेलं आहे. आता ही कोथिंबीर जी आपण धुवून ठेवलेली होती तिच्यातलं सगळं पाणी निघून गेलेलं आहे. कोथिंबीर आता आपण छान बारीक कट करून घेणार आहोत. कोथिंबीरीचा वापर या ठिकाणी तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही करू शकतात. मी भरपूर एक जुडी या ठिकाणी कोथिंबीर घेतलेली आहे. मस्त गावरानी कोथिंबीर, छान असा सुगंध सुटतो आहे तिचा कापताना. आणि दहा रुपयाची जुडी झालेली आहे, त्याच्यामुळे तुम्ही ह्या वड्या सहज मस्त अशा बनवू शकतात. वेगळी पद्धत आहे, नवीन पद्धत आहे, नक्की बनवून बघा, खूप आवडतील तुम्हाला. कोथिंबीर छान अशी बारीक कट करून घेतलेली आहे. आता आपण ही कोथिंबीर थोडं दोन मिनिट आपण बाजूला ठेवून देणार आहोत आणि डाळीच्या जे सारण तयार करून घेतलेलं आहे त्याच्यामध्ये आता आपल्याला टाकायचं आहे चवीप्रमाणे मीठ. त्याच्यात अगोदर मिक्स करून घेऊ, मग नंतर सर्वात शेवटी कोथिंबीर टाकायची. तर या ठिकाणी आता आवडीप्रमाणे मीठ टाकून घ्यायचं आहे. मीठ टाकून झाल्यानंतर एक मोठा चमचा आपण ओवा टाकणार आहोत. तीळ आवडत असेल तुम्ही तीळ टाकलीत तरी देखील चालेल. ओवा टाकून घेऊया एक मोठा चमचा. नंतर एक लहान पाव चमचा आपल्याला हिंग, पाव चमचा किंवा अर्धा चमचा हिंग टाकायचा आहे. नंतर पाव चमचा हळद टाकायची आहे. हळद, हिंग, ओवा, मीठ मिक्स करून घेऊ. आता सगळं सारणामध्ये सगळं व्यवस्थित साहित्य मिक्स करून घेतलं. आता सगळ्यात शेवटी आपल्याला कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. इतक्या छान खुसखुशीत होतात ह्या वड्या की तुम्ही विचार पण करू शकणार नाही, मस्त होतात अगदी. कोथिंबीर आता मस्त डाळीमध्ये मिक्स करून घ्यायची आहे. आणि हे जे सारण आहे ना वड्यांचं आपण तयार केलेलं, हे असंच थोडंसं सैल असतं, घट्ट नसतं, सैलसरच असतं. आता कोथिंबीर मिक्स करून घेतली. आता एक चाळणी घ्यायची आहे ज्याच्यामध्ये आपण वड्यांचे वड्या ज्या आहेत त्या वाफवून घेणार आहोत. तर तेल लावून घेऊया चाळणीला. आणि गॅसवर एका कढईमध्ये पाणी ठेवलेलं आहे, खाली एक स्टँड ठेवलेला आहे आणि त्या स्टँडवर ही जाळी ठेवायची आहे. आणि ह्या चाळणीवर आता अशा पद्धतीने मोठे मोठे या ठिकाणी आपल्याला असे मुटकुळ्यांसारखे तयार करून घ्यायचे मुटकुळे आणि चाळणीमध्ये ठेवायचे आहेत, जेवढे मावतील तेवढे.
तर अशा पद्धतीने लांब लांब आकारामध्ये मुटकुळे तयार करून घ्यायचे आणि नंतर आपण यांच्या वड्या कट करणार आहोत. तर चार मावलेले आहेत. आता गॅस सुरुवातीला जो आहे तो मीडियम ठेवायचा, म्हणजे आतपर्यंत छान असे हे वड्याचं जे सारण आहे ते मस्त वाफलं जातं, शिजलं जातं. एक झाकण झाकून आता जवळजवळ आपण बराच वेळ लागतो कढईमध्ये वाफायला, पंचवीस ते तीस मिनिट तरी लागतात छान आतपर्यंत शिजण्यासाठी. तर पंचवीस ते तीस मिनिट मी या ठिकाणी वड्या वाफवून घेतल्या आहेत. चाकूच्या साहाय्याने बघायचं शिजलेल्या आहेत की नाही. जर पीठ चाकूला चिपकून आलं तर मग थोडा अजून ठेवायच्या. तर मधल्या आजूबाजूचे जे आहे ते व्यवस्थित झालेले आहेत, पण साईडची जी आहे ना ती थोडी कच्ची आहे. वड्यांचं जे सारण आहे ते पुन्हा मी परात झाकली आहे नंतर मोठी, ते झाकणामधून थोडी वाफ बाहेर निघत होती, थोडीफार निघू द्यायची वाफ, म्हणजे कसं ही वडी जी आहे ना ती छान खुसखुशीत होते. आणि पुन्हा पाच ते दहा मिनिट मोठ्या गॅसवर मी वाफवून घेतलं. मीडियम गॅसवर पंधरा मिनिट ठेवायचं, बाकीचं नंतर तुम्ही मोठ्या गॅसवर ह्या वड्या वाफवून घेऊ शकतात. आणि छान अशा शिजलेल्या आहेत मस्त आतपर्यंत. आणि ना मी बाकीच्या ज्या उरलेल्या आहेत त्या कुकरमध्ये लावल्या होत्या. कुकरमध्ये तीन शिट्ट्यांमध्ये लवकर झाल्या, परंतु ह्या जेवढ्या कढईमध्ये खुसखुशीत होतात ना तितक्या कुकरमध्ये होत नाहीत, थोड्याशा घट्ट होतात अशा. परंतु कढईमध्ये ज्या वाफवलेल्या आपण मुटकुळे आहेत किंवा वड्या आहेत, वड्यांचं जे सारण आहे ते अगदी मस्त खुसखुशीत होतं, अगदी सॉफ्ट लागतात त्या खाताना, घशामध्ये पण अटकत नाही, इतक्या छान तयार होतात. तर मी तुम्हाला सजेस्ट करेल की तुम्ही कढईमध्येच वाफवा, थोडा वेळ जास्त लागतो परंतु छान होतात वड्या. कुकरमधल्याही छान होतात, परंतु कढईतल्या वाफवलेल्या वड्या खूप खुसखुशीत होतात. आता कढईतला पण एक मुटकुळा काढून, एक दोन मुटकुळे काढून आपण कट करून घेणार आहोत. छान अशा पद्धतीने आता वड्या तयार करून घ्यायच्या आहेत. पातळ तयार करायच्या किंवा मीडियम तयार करायच्या, खूप जाड नाही करायच्या, म्हणजे त्यांना थोडा तळायला पण वेळ लागतो. तर मीडियम पातळ अशा आपण वड्या कट करून घेणार आहोत. एका साईडला तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल छान गरम झालं की मस्त आता ह्या वड्या आपण तेलामध्ये छान ब्राऊन कलर येईपर्यंत कुरकुरीत तळून घेणार आहोत. मस्त लागतात. आणि नुसत्या अशाच खाल्ल्यात, तुम्हाला तळायच्या नसतील तर तुम्ही नुसत्या अशाच खाल्ल्यात तरी देखील चालतात. आता बरेच जण त तेलकट नको म्हणून तळत तळल्या नाहीत तरी देखील ह्या वड्या अप्रतिम लागतात. आणि आता मस्त मोठा गॅस ठेवायचा, मोठ्या गॅसवर काही जळत नाही या वड्या. मस्त छान ब्राऊन कलर येईपर्यंत छान तळून घ्यायच्या. बघा किती सुरेख रंग आलेला आहे. वड्या अप्रतिम झालेल्या आहेत, कुरकुरीत आणि खुसखुशीत.
आणि आतून छान अशा मऊ मस्त वड्या तयार आहेत. अशाच पद्धतीने सगळ्या वड्या ज्या आहेत त्या तळून घेतलेल्या आहेत आणि छान अशा कोथिंबिरीच्या वड्या या ठिकाणी आपल्या तयार झालेल्या आहेत. अगदी खुसखुशीत आहेत. आता मी याच्यातली एक वडी तुम्हाला दाखवते. अगदी मस्त रंग आलेला आहे. जसा टोस्ट असतो ना तसे आकार आहे त्याचे, कारण की ते सारण जे आहे ते थोडंफार बसतं, खाली पसरतं, म्हणून ह्या वड्यांचा आकार असा असतो. छान खुसखुशीत आहे. बघितलं तुम्ही, दोन बोटांनी तोडू शकाल इतकं छान खुसखुशीत आहे आणि कुरकुरीत आहे आणि चविष्ट आहे. रेसिपी आवडली असेल तर जास्तीत जास्त जणांपर्यंत शेअर करा. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.